नमस्कार, MN news मध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत.
पोलीस दादा आमचा रक्षणकर्ता असावा, पोलिसांनी आमचे संरक्षण करावे. न्यायाच्या दृष्टिकोनातून पाहून बहिणींना न्याय देण्यासाठी आणि महिलांच्या सुरक्षेसाठी पोलीस भाऊंनी सदैव आमच्या पाठीशी उभे राहावे, अशी आर्त हाक वंचित बहुजन आघाडी लोणावळा शहर महिला कमिटीने लोणावळा ग्रामीण पोलीस निरीक्षक तायडे, लोणावळा विभागाचे उपअधीक्षक गजानन टोणपे आणि शहर पोलीस स्टेशन PI Rajesh Ramaghare व पोलीस कर्मचाऱ्यांना नुकतीच राखी बांधून दिली आहे. सीमाताई भालेसैन, संगीता अवचर, रत्नप्रभा देशपांडे, अमृता रोकडे, नीता गायकवाड, मीराताई मापारे, माया मोरे, मंगल आखाडे, विद्या साळवे, माया मोरे, वनिता भडकवाड, अनिता शिंदे आदी महिला भगिनी उपस्थित होत्या. पाहूया याबाबतचा रिपोर्ट.
रक्षाबंधन हे फार पवित्र सण आहे. बहिणींच्या आणि भावाच्या नात्याचा एकदम म्हणजे काय म्हणतात तर रेशीमगाठ असते बहीण आणि भावाच्या याची राखी म्हणजे. ठीक आहे, तुम्ही येऊन मला राखी बांधली, माझ्या बहिणीप्रमाणे आहात तुम्ही आणि पोलिसांची खाकी हीच राखी आहे आमची. ठीक आहे, खाकी हीच राखी आणि राखी आहे तर संरक्षण आहेच. आमच्या परीने आमच्या बहिणींना जे काही अडचणी येतील त्या त्यावेळी आम्ही पोलीस प्रशासनाच्या तर्फे जे काही मदत लागेल ते आम्ही करू.
प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये जाऊन एक भावाप्रमाणे एक नातं म्हणजे जोडण्याचे, ज्याप्रमाणे तुम्ही महिलांचे पण आता खूप म्हणजे हे करा, संरक्षण वाढवले तुम्ही, असं नाही आम्ही नाही म्हणू शकत की तुम्ही आमच्यासाठी काही करत नाही, पण आम्हालाही तुम्हाला काहीतरी देऊन अप्रिशिएट करायचंय. एक रक्षाबंधन जे साजरा केलाय आम्ही वंचित बहुजन आघाडीतर्फे, तर तुम्हाला एक थँकफुल देण्याचं किंवा एक बहीण भावाचं नातं जोडण्यासाठी आम्ही एक हा उपक्रम राबवलाय आणि हा उपक्रम आम्ही प्रत्येक वर्ष राबवणार आहोत आम्ही, बरं का. पण त्याही म्हणजे आता अत्याचार होतात महिलांवरती, वाढते गुन्हे होतात, तर तुम्ही आम्हाला सहकार्य कराल अशी आम्हाला म्हणजे आशा आहे आणि तुम्ही केले वारंवार असं आम्ही म्हणत नाही, पण तुमच्याकडूनही सर दोन शब्द वंचित बहुजन.
पोलीस दलाच्या वतीने मी सर्वप्रथम तर सर्व आलेल्या राखीनिमित्त आलेल्या सर्व बहिणींचे आभार मानतो. आम्ही सण उत्सव काही असो, सर्व पोलीस डिपार्टमेंट ड्युटीच करत राहते. आमचे स्वतःचे सण करायचे घरी फॅमिलीसोबत तर काही शक्य होत नाही. तरी आज ह्या बहिणी आल्या आणि यांनी राखी बांधली, त्यामुळे आम्हाला आमची जी कसर राहिलेली आहे बहिणीकडून घरी जाऊन उत्सव करायचे, तो भागवला गेलेला आहे. त्याकरता मी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.
अशा ठळक घडामोडी पाहण्यासाठी MN न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.